खरं पाहिलं तर ही जबाबदारी एक समन्वय कमिटी वगैरे ही जबाबदारी माझ्यावर शासनाने टाकली असेल, राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला असेल, हे मला एवढं फार मोठं मला कुतूहल नाही आहे या गोष्टीचं. कारण मी स्वतः आता विरोधी पक्ष नेता आहे, सिडको सारख्या या कॉर्पोरेशनला 10 वर्ष मी डायरेक्टर राहिलो, MMRDला 5 वर्ष राहिलो, स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिलो आहे. आणि त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन राज्यमंत्रीपद घेऊन एक समन्वय कमिटीचं ते राज्यमंत्रीपद दिलं आहे, पण आता ते मला फार मोठं चॅलेंज आहे. काल परवा पण नव्या मुंबईमध्ये मी मुख्यमंत्र्यांबरोबर होतोच आणि त्या दिवशी तुम्ही सर्वजण होतात की आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाच्या आधारेच त्यांनी ती कमिटी बनवली. म्हणजे Maharashtra मध्ये पहिली कमिटी अशी असेल की एक्झिस्टिंग कमिटी नाही आहे, ती वेगळीच कमिटी बनवली आणि तेच अजून GR पण निघालेलं नाही. पण तरीसुद्धा माझे ते प्रयत्न चालले. मी मुख्यमंत्र्यांचा आभार मानेन, मी उद्धव साहेबांना पण आभार मानेन की यांनी सर्वांनी मला या समाजाचं काम करायला मला पाठिंबा दिला. तुमच्या माहितीसाठी मी एक खासदारकी लढवले, 2 आमदारकी लढवले, पण थोडा अपयश, थोड्या यशापायी मी थोडा मागे झालो. पण मी पक्षाचं, आता मी शिवसेनेचं काम करतोय, पण मी पक्षाचं काम करत असताना समाजाचं काम मी माझ्या आयुष्यामध्ये कधी सोडलं नाही. तुम्हाला जर सर्वांना आश्चर्य वाटेल की अजून हे सरकारने तर अर्था हे दिले, निधी अर्था दिलेले, पण नव्या मुंबईमध्ये मी तुम्हाला सर्वांना एक दिवस इन्व्हाइट करणार आहे. लवकरच त्याचं आम्ही अनावरण, म्हणजे अनावरण बोलतो, त्याचं उद्घाटन करणार आहे. मी जवळपास 40,000 फुटाचं वडार भवन बांधलं आहे. म्हणजे ते बांधल्या अशा पद्धतीने नाही बांधलं, ते आल्यानंतर तुम्हाला पण त्याचं वेगळ्या पद्धतीने त्याचं अट्रॅक्शन होईल असं. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही जवळपास 17-18 रूम काढले आहेत, 2-3 हॉल्स आहेत. म्हणजे कुठूनही Maharashtra तून कोणी आला, एज्युकेशनसाठी आला, हॉस्पिटल पर्पजसाठी आला, काही गोष्टीसाठी आला, तर तिथे त्यांची सर्व व्यवस्था केलेली आहे आणि ते वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. मला जे CM साहेबांनी मला ते चॅलेंज केलेलं आहे, त्या चॅलेंजचा पहिला टप्पा मी या फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण करायच्या मागे लागलो. मला राज्यमंत्रीपद दिलं, समन्वय कमिटीचं अध्यक्षपद दिलं, म्हणून मी शांत बसलो नाही. माझ्याकडे GR कधी येईल, मी काम नंतर करेन, पण मला ज्या दिवसापासून दिल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो. पुण्यामध्ये आमची एक पुरं Maharashtra लेवलची आमची बैठक झाली. मी सर्व लोकांना सांगितलं, जे CM साहेबांनी जे सांगितलं होतं पहिलं की <clears throat> vadar समाजाची जे जे सरकारी जमिनीवरती घरं असतील ते जमिनी त्यांच्या नावावर करून द्या. तर ह्याचा पहिला टप्पा मी येत्या या फेब्रुवारी महिन्यामध्ये 20 ते 25 तारखेला मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं आहे. तर ह्या 5,000 लोकांची मी एक लिस्ट तयार केली आहे. हा पहिला टप्पा आहे. त्या 5,000 लोकांची घरं त्यांच्या नावावर करून देण्यासाठी एक आम्ही बाणेरमध्ये, पुण्यामध्ये म्हणजे बाणेरसारख्या स्टेडियममध्ये 5,000 कुटुंबाचा पहिला मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल मंत्री असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, अशा सर्वांच्या याच्याखाली तो पहिल्या टप्प्याचं म्हणजे ती 5,000 लोकांची घरं आम्ही सर्व याद्या आम्ही तयार केलेल्या आहेत. आता 500-500 लोकांची घरं आम्ही 10 जिल्ह्यातून घेतलेले आहेत आणि त्या यादी आम्ही ते मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करणार आहोत की ही 500 लोक या सरकारी जमिनीवर राहतात, तर यांना तुम्ही जागा रेग्युलाइज करून देऊन परत पंतप्रधान अनुदानाच्या याच्या माध्यमातून जे 1.5 लाख रुपये बांधकाम आणि 2.5 लाख रुपये पंतप्रधान असं 4 लाख रुपयाचं त्यांना घरासाठी देऊन त्यांना घरकुल मुवमेंट करावं म्हणून पहिला टप्पा मी माझ्या आयुष्यात तो करणार. CM साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांनी दिलं आहे, त्या पद्धतीने त्यांनी वचन दिलं, त्या पद्धतीने त्यांच्या हातातच आम्ही ती यादी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये देणार आहोत आणि त्या 5,000 कुटुंबांना तिथं आम्ही बोलवणार आहोत. हा झाला पहिला विषय घरांचा झाला. जोपर्यंत माणसाला घर स्वस्त भेटत नाही तोपर्यंत कुठच्या कुठल्या फ्युचर मुवमेंट येत नाही. काल मी लातूरला पण मिटिंगला होतो, कारण लातूर म्हणजे मी शांत बसलेलोच नाही. आता आज Solapur ची मिटिंग आहे, आता परत मी पंढरपूर जाणार आहे, उद्या सातारा, उद्या सकाळी सातारा आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की जे दिलेली जबाबदारी ही फार कमी ह्याच्यामध्ये. आता उद्या परवा मार्चमध्ये आचारसंहिता लागले की एप्रिल मे, मला वाटतं जून महिन्यापर्यंत तो आचारसंहिता असेल, तोपर्यंत आम्हाला काम करायला भेटणार नाही. पण काम करणाऱ्या माणसाला तोपर्यंत प्लॅनिंग करायला तर भेटेल. मी जरी याच्यामध्ये असलो तरी मी त्या प्लॅनिंगमध्ये राहील आणि माझ्या ज्या ज्या गोष्टी होत्या की मी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक ह्या गोष्टीवरती मी फार भर देणार आहे. आज 100 करोडचा बजेट CM साहेबांनी मागच्या कॅबिनेटमध्ये डिक्लेअर केलं की वडार समाजाला स्पेशल पॅकेज, तर स्पेशल पॅकेज 100 करोडचा आमच्याकडे लवकरात या GR निघाल्यानंतर त्याच्याकडे ते वळती करण्यात येणार आहे, पण बघणारा नसतो. म्हणून मी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक समन्वय कमिटीची एक कमिटी करून त्याच्यामध्ये महिलांना, ज्या महिला आहेत त्या महिलांना एक आधार केंद्र मी तयार करणार आहे आणि त्याच्यामध्ये जे काय मला 100 करोड रुपये आमच्याकडे येणार आहेत ते एक 5-25 लाख रुपये महिलांसाठी स्पेशल तरतूद करून त्यांना असं ठरवणार आहे की एक जर समजा शासनाच्या मार्फत एक मार्केटिंग मुवमेंट आहे, बचत गट वगैरे ह्या गोष्टी आहेत, तर असं कोणाचं तरी एक मार्गदर्शन घेऊन, सल्ला घेऊन त्या पद्धतीने प्रत्येक एरियामधल्या महिलांना एक केंद्र तयार करून त्या ठिकाणी त्यांना स्वबळावर घर बसल्या काय काम मिळेल. मुंबईमधनं मी पण त्या गोष्टीचे प्रयत्न करणार आहे, त्या मुंबई मार्केटिंगचं आहे, तर अशा काय ज्या मार्केटिंग माझ्या ओळखीच्या ज्या गोष्टी आहेत मग त्यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही मदत करणार आहे, पैशाची मंडळ मदत करेल आणि त्याच्यातून त्यांनी एक प्रोडक्शन तयार करावं आणि ते प्रोडक्शन आम्ही मार्केटिंग करणार. आम्ही सेंट्रल म्हणजे आमची समन्वय कमिटीच्या माध्यमातून, म्हणजे त्यांना कुठं भांगलायला जायची गरज नाही आणि कुठं नाही, म्हणजे त्यांचा एक बेसिक टप्पा किती आहे, त्यांना रोजंदारी किती मिळते, त्या धर्तीवरती त्यांना तेवढे पैसे भेटले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून माझा तो पहिला प्रयत्न राहणार आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं KG to PG, त्याच्यासाठी मी आता कलेक्टरांना भेटून त्या जागेच्या शोधामध्ये की मला एक मी 14-15 एकर जमीन घेऊन, म्हणजे 15 ते 20 एकर जमिनीची युनिव्हर्सिटीला मुवमेंट असते, 20 ते 20 एकर मिळाली की युनिव्हर्सिटी आपली तयार करता येते. म्हणून वडार समाजाची एक युनिव्हर्सिटी तयार करण्याचं माझं स्वप्न आहे. आणि स्वप्न म्हणजे मी स्वतः माझ्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, मुंबईमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, त्या ठिकाणी माझ्या असल्यामुळे मला ते सर्व गोष्टीचा अनुभव आहे. पण त्याच्यामध्ये मी ठरवलं आहे की वडार समाजाच्या लोकांना, वडार समाजाच्या म्हणजे 50% मायनॉरिटीच्या हिशोबाने 50% वडार समाजाची लोकं तिथं ॲडमिशन असतील, म्हणजे vadar samaj असेल, मग त्याच्यामध्ये भटक्या विमुक्तांचं पण मुवमेंट येईल, म्हणजे बाकीच्या पण जाती मी आणून त्याच्यामध्ये, आणि 50% ओपन राहील. या धर्तीवरती एक युनिव्हर्सिटी तयार करण्याचा माझा संकल्प आहे. आणि या CM साहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि चंद्रकांत दादा असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ती जागा एक नोटिफाय करून मी ती करून घेणार आहे. दुसरं मी एक ठरवलेलं आहे की आमच्याकडे जो निधी येणार आहे त्या निधीच्या माध्यमातून आज जे BE civil वगैरे झालेली लोक आहेत, जे स्वतः उद्योग करू काय पाहतायत, मग त्या उद्योग करू पाहणाऱ्या विद्यार्थी असतील, म्हणजे शिकलेले मुलं असतील, तर त्यांना स्वबळावर कसं उभं करता येईल, तर त्यांचं एक मी सर्व लोकांना Maharashtra तल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या बेरोजगार मुलांची एक यादी तयार करणार. मग त्याच्यामध्ये BE civil असेल, कोण B.Ed B.Ed झालेले असतील, अशा ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ते मुलं हे तयार असतील, तर त्याच्यामध्ये त्यांना मी विचारलं, बाबा तुम्हाला कोणाला धंद्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि कोणाला नोकरीमध्ये इंटरेस्ट आहे, अशा पद्धतीने सर्व गोष्टीचा एक आराखडा तयार करून मग त्याच्यामध्ये मी मुख्यमंत्री साहेबांशी परवा पण मी होतो, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितले की आता लेबर सोसायटीवरती बँड आहे, नवीन लेबर सोसायट्या करण्यासाठी तर हे आहे, अजून तर हे नाही. तर मुख्यमंत्री बोलले की स्वतः प्रवीण दरेकर पण आमच्या बरोबर होता, तर त्यांनी स्वतः CM साहेबांनी सांगितलं प्रवीण दरेकर तुम्ही बसून त्या माध्यमातून की वडार समाजासाठी, स्पेसिफिक वडार समाजासाठी प्रत्येक तालुक्यावाईज एक 2-2 3-3 नाही तर जिल्ह्याला एक 10 लेबर सोसायट्या बनतील अशा तऱ्हेचा GR मी मुख्यमंत्री साहेबांकडनं काढणार आहे फक्त वडार समाजासाठी. आणि त्याच्यातून ही जी निवडलेली मुलं आहेत जे आहेत त्यांना, आणि आता मुख्यमंत्री साहेबांनी त्या दिवशी पण सांगितलं की सोसायट्यांना 10% कामं रिझर्व्ह ठेवणार, मग ते त्या पद्धतीने त्यांना एक तयार करण्याचं माझं एक ते स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. अशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या महिलांना निराधारात बांधकाम कमिटीच्या माध्यमातून आम्हाला जो विमा लागू होतो, काही फॅसिलिटी आहेत त्या बांधकाम मजुराच्या, याच्यासाठी जिल्हा वाईज एक केंद्र स्थापन करायचा माझा संकल्प आहे. आणि याच्यामध्ये वेळ कमी असला तरी एक आपण जर आपले काम करण्याची इच्छाशक्ती असेल तर ती पूर्ण करण्याचा माझा हे आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या येणाऱ्या महिन्यामध्येच फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिला 5,000चा टप्पा महिलांसाठी म्हणजे त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांच्यासाठी काही मार्केटिंग मुवमेंट बचत गटाच्या सारख्या माध्यमातून तोही तयार करायचा विचार आहे. विद्यार्थ्यांना, शिकलेले विद्यार्थी आहेत, त्यांना फंड अवेलेबल करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा विचार आहे. या सर्व गोष्टी करण्याचं मी मनामध्ये ध्येय टाकलेलं आहे. आणि शेवटी राजकारण करत असताना माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यापासून समाजकारणाचा हा अंश पहिल्यापासून आहे आणि तो मी समाजकारण आणि समाज मी कधी त्यांना लांब ठेवून मी कधी राजकारण केलेलं नाही.